हॅप्पी फ्रेंडशिप डे सगळ्यांना. इथं मी घड्याळ दाखवत आहे. तर माझं काम झालेलं आहे सगळं. आज फ्रेंडशिप डे आहे, त्याच्याबद्दल बोलायचं आहे मला. तुम्ही म्हणसाल व्हिडिओ काय दाखवते ही, काय दाखवायला लागले काय कळेना आणि बोलते काय. पण हे काय रोजचंच आहे, घरातले भांडी घासले, हे आवरलं ते आवरलं, तेच चालू आहे. त्याच्यामुळे आज जरा वेगळं काहीतरी बोलायचं होतं मला. मी व्हिडिओचा आवाज कमी केला आहे माईक आणि मी व्हॉइस ओव्हर देत आहे. तुम्हाला फक्त समोर सगळं दिसत आहे आणि पण विषय मात्र आज दुसराच घेतलेला आहे. आज फ्रेंडशिप डे आहे. कोणाच्या फ्रेंड्स कशा आहेत मैत्रिणींनो सगळ्यांच्या? कोण फ्रेंडशिप डेबद्दल काय विचार करतं? माझं तर मत असं आहे की फ्रेंडशिप डे आहे म्हणून त्याच दिवशी फक्त एकमेकींना मेसेज पाठवणे, फोटो पाठवणे किंवा हॅप्पी फ्रेंडशिप डे म्हणणे ह्यात सगळं काही येत नाही. आपली फ्रेंडशिप निभवावी लागते, जे की त्या बाबतीत मी खूपच कमनशिबी आहे की मला कधीच कोणती मैत्रीण किंवा कोण काय चांगलं असं कधीच लाभलेलं नाही आत्तापर्यंत. ज्या काही होत्या किंवा आहेत त्या सगळ्या अशा निगेटिव्ह वगैरे आहेत. आताच मला गोव्याला, कोल्हापूरला जाऊन येणं खूप महागात पडलेलं आहे ह्या गोष्टींमुळे. त्यामुळे माझा तर फ्रेंडशिप डे किंवा फ्रेंडशिप ह्या गोष्टीवर तर अजिबात विश्वास नाही ह्या शब्दावर. अशी कोणतीच मैत्रीण असते की निस्वार्थपणे निभावली जाईल आणि किंवा आपण कोणाशी करावी, अशी मला तर आयुष्यात एकही मैत्रीण भेटलेली नाही आहे. जी असेल ती निगेटिव्ह आणि एवढ्या थर्ड क्लास, एवढ्या म्हणजे बोलण्यातसुद्धा त्यांच्या कधी नम्रता, वागणं, चालणं, बोलणं अजिबात चांगलं नसेल. त्यामुळं मला तर ह्या गोष्टींपासून लांबच राहावं वाटतं. आपण आणि आपले स्वामी हेच आपले फ्रेंडशिप, फ्रेंड असू देत, आपले देव. माझ्यासाठी तर माझे स्वामीच सगळं काही आहेत. फ्रेंड असो, आई असो, बाप असो, बहीण, भाऊ, नवरा, लेकरू, मुलं, जे काय असेल ते फक्त माझे स्वामी आहेत. आणि हा फक्त करायचा म्हणून संसार तो मुलं आणि नवऱ्यांसाठी करायचा फक्त, बाकी सगळं सर्वस्व तर माझे स्वामीच असणार आहेत. सगळ्यात आयुष्यात माझ्या प्रायव्हसी त्यांच्यासाठी, समर्थांसाठी, स्वामींसाठी असणार आहे. माझा बाकी कोणावरही विश्वास नाही. ती फ्रेंड्स असो, ते तर लांबच्याच गोष्टी राहिल्या फ्रेंड्सवर विश्वास ठेवणं, किंवा आई वडील, बहीण भाऊ असो, कोणी कोणाचं नसतं, आपलं आपणच असतो. आणि ह्या गोष्टी तर सगळ्या वाईट काळात सगळ्यांनाच कळतात कसं आहे कसं नाही ते. ते काय म्हणतात, सुखाचा काळ आला की सगळे असतात आणि वाईट काळ आपला असेल तर त्यावेळेस कोणच कोणाचं नसतं. त्यामुळे त्यावेळेस कामाला नाही येत कोण, तर मग एरवीचं काय करायचं त्या फ्रेंडला आणि कोणाला तरी घेऊन आपल्याला ना, ज्यावेळेस आपल्याला गरज असते, आपलं काहीतरी का आपलं कोणतरी काहीतरी जाणत असेल, विश्वास ठेवत असेल, पण त्यावेळेस ठीक आहे की ते आपलं कोणतरी असू शकतं. ज्या वेळेला आपल्याला कोणीच नाही तर बाकी एरवी तर कोणाचा विचार करून काय फायदा. त्यामुळे कोणीच कोणाचं नसतं. आपण भलं, आपलं काम भलं, आपण आहे तर सगळं आपलं शरीर वगैरे. मी तर आता इथून मला पुढं इथं मला तर खूप अद्दल घडलेली आहे. कोणाशी फ्रेंडशिप करावी की नाही आयुष्यात, कधीच कोणी फ्रेंड करू नये असं मी तर कानाला खडा लावलेला आहे. आणि विश्वास तर कोणावरच ठेवू नये.
तर माझं सगळं काम चालू आहे, स्वयंपाक, काजूची भाजी चालू होती, सगळं मी तुम्हाला दाखवत आहे. पण आज जरा मन मोकळं करावं म्हटलं, काय आहे काय नाही ते कोणापाशी करणार, कोणाला बोलणार, काय बोलणार, म्हटलं आता तुमच्याशीच बोलून घ्यावं. जे काय आहे आपल्याला सांगायचं आहे, बोलायचं आहे ते तुमच्याशीच बोलावं म्हणून सांगते. तुम्ही कोणाशी किती पण चांगलं वागा, पण समोरच्या माणसाच्या मनात काय आहे काय नाही, त्यांचं विचार करण्याची पद्धत एकेकाची तर तुम्ही ऐकली तर डिप्रेशनमध्ये जाचाल. एवढं माझं तर 8 दिवस झालं डोकं खराब झालेलं आहे. त्यामुळं मी तर सगळं सोडून दिलेलं आहे. आपण आपला देव, आपले स्वामी, आपल्या सेवा, आपलं घर स्वच्छ करणे, आपले 2 मुलं, आपलं जे काय आहे ते शरीराची काळजी घेणे, योगा करणे किंवा फिरायला जाणे, वॉकिंग करणे, देवपूजा करणे, जे काही आपल्याला मनाला वाटतं किंवा आपल्या घरात जे काही काम ते, बाकी गेटच्या बाहेर कोण आहे नाही कोणाचा काही विचार करायचा नाही. फक्त स्वार्थी माणसं आहेत. काम असेल त्या टायमाला सगळे असतात, बोलतात गोड गोड. ह्यांच्या गोड गोड बोलण्याला तर बऱ्याचशा मी बोललेले आहे. त्याच्यामुळं जे काय असेल तर आपलं आपणच आहे. आपलं सुख कशात आहे ते आपणच बघायचं. आपण दुःखी झालो तरी आपल्याचमुळे झालो म्हणायचं. आणि म्हणजे आपल्याला सुखी राहायचं असेल तर आपणच जे काय करायचं आहे ते करू शकतो. दुसऱ्यांवर डिपेंड राहून ह्यांच्यात सुख शोधू त्यांच्यात, असं कधी कुठेच नसतं, शक्यच नाही. दुसऱ्या माणसाकडनं आपण सुखाची अपेक्षा केली ना तर मला तर डबल दुःख भेटलेलं आहे त्यांच्याकडनं, खूप त्रास झाला आहे. त्यामुळं समोरच्या माणसाकडनं तर कुठले आपल्याला सुखाचे 2 क्षण भेटतील, आनंद भेटेल, काय होईल जावं. जेवढा मला आनंद भेटतो 2 क्षणाचा, त्याच्या पटीनं माझं तर दुपटीनं आणि तिपटीनं त्यांच्याकडून मला दुःखच भेटतं लगेचच. एक दोन दिवसात, तासात, 2 तासात म्हणा ना, असं झालं. 1-2 मिनटं क्षणाचे आनंदाचे आले म्हटलं की झालं, 2-3 दिवसांनी असं एवढं हे होतं की त्यामुळं कोणापाशी आनंद शोधायला जाण्यात काही अर्थ नाही. आपलं आपण आनंदी राहिलो तरच ठीक आहे, बाकी कोणावर विश्वास ठेवून काहीच होत नाही. कारण की मी आत्तापर्यंत ह्या मैत्रीच्या जीवावरच होते की माझ्या मैत्रिणी, माझी मैत्रीण अशी तशी, असं करेल तसं करेल, ते आल्या तर इकडं जायचं, ते आला तर तिकडं, ते आला तर हे घ्यायचं, मग ते घ्यायचं, त्यांना विचारून असं करायचं, त्यांना विचारून ते घ्यायचं. पण आता अक्षरशः कानाला खडा लावला आहे की कोणी कोणाचं नसतं. आपल्या मनाला आपल्याला जे वाटतं तेच करायचं ते आणि तेच योग्य असतं. कोणावरही कोणत्याही पद्धतीचा विश्वास ठेवायचा नाही. कोण कधी घात करून जाईल आणि काय बोलेल, काय घडेल, काहीच सांगू शकत नाही आपण. त्याच्यामुळे फक्त आपण, कोणी मैत्रीण आहे आणि कोणी कोणाचं कोण नसतं. मला पण खूप असं वाटायचं, काय संसार संसार संसार, ते तर आहेच, देव धर्म पूजा पाठ करतो आपण, पोरं आहेत, त्यांच्या बाबतीत जी कर्तव्य आहे ती करतोच आपण. शाळेला पाठवणे, शिकवणे, अभ्यास घेणे, आवरणे करणे, त्यांची देखभाल करणे, नवरा आहे त्याची काळजी करतो, खायला प्यायला द्या किंवा जे काही त्याचं करायचं, नवऱ्याची पण जी कर्तव्य आहेत आपली त्याच्या बाबतीत ती पण पार पाडतो. पण त्यातनं पण आपल्याला वेळ हवा, आपल्याला पण कोणतरी चांगली मैत्रीण असावी, चांगलं बोलावे, दोन क्षण चांगले आनंदाचे हसत खेळत घालवावे, कुठंतरी जावं यावं, त्यांना विचारावं, कुठल्या आपल्या मैत्रिणी आपलं काहीतरी चॉईस करावं, हे ड्रेस घाल, ते ड्रेस घाल, इकडे जाऊ, असं कोणीतरी मेकअप करूया, तसं करूया, आज इकडे फिरायला जाऊ, हे घेऊ का, ते घेऊ का, पण सगळं शून्य आहे. तुम्ही त्यांना किती पण विचारून घ्या, किती पण विचारून करा, कधी पण त्यांची मनं किती पण जपायला जावा. आज माझ्या घरातली प्रत्येक गोष्ट सगळी ही मैत्रिणीच्या आवडीने, विचाराने, काय घ्यायचं काय नाही, काय मागवायचं, काय चांगलं दिसेल, कसं असेल, असं सगळं आत्तापर्यंत मी विचारून केलं आहे. पण इथून पुढे काही नाही. तुमच्या बाबतीत तुमच्या कोणाकोणाच्या मैत्रिणी कशा आहेत, तुम्ही मैत्रिणीच्या बाबतीत कशा आहात, तुमच्या लकी आहात का माझ्यासारखेच कमनशिबी आणि फुटक्या नशिबाच्या आहात, की तुमच्याही आयुष्यात एक चांगलीसुद्धा मैत्रीणसुद्धा नाही, एखादी चांगली मैत्रीणसुद्धा असू शकत नाही. मला खूप वाटतं एक 10-5 असण्यापेक्षा 2च असाव्या, पण चांगल्या असाव्या, पॉझिटिव्ह असाव्या, चांगल्या विचारांच्या असाव्यात किंवा खूप चांगल्या स्वभावाच्या आपल्या जीवाला जीव लावणार, श्रीमंत नसू देत, गरीब असू देत, पण मन मोकळ्यापणा असा कपटी मनाच्या, खुनशापणाच्या, आपल्यालाच अशा जळवणाऱ्या अशा अशा अजिबात नसाव्या. तुमच्या आयुष्यात तुमच्या मैत्रिणी कशा आहेत नक्की माझ्याशी शेअर करू शकता तुम्ही. माझ्या बाबतीत तर मी खूप फेल आहे मैत्रिणींच्या बाबतीत. बाकी पैसा, अडका म्हणा, सुख, समाधान, शांतता, नवरा, पोरं, सासू सासरे माझे खूप चांगलं, सगळ्या ह्या सगळ्या बाबतीत मी खूप नशिबान आहे आणि खूप पॉझिटिव्ह आहे. त्याच्यामुळे मैत्री हा तर विषय मी स्टॉप केलेला आहे. इथनं कोणाशी मैत्री नाही आणि कोणाशी दुश्मन नाही. एखादं दुश्मन परवडेल पण ह्या मैत्रिणी नको, अशातली गत झालेली आहे माझ्या बाबतीत. त्यामुळे दुश्मनी करा कोणाशी पण, पण मैत्री कोणाशी करू नका आयुष्यात, असं माझ्या बाबतीत तर घडलेलं आहे. त्याच्यामुळे लवकरच आपण आता मी तुम्हाला दाखवलं नाही, सांगितलं नाही अजून, मी 10 वर्ष झालं अजून माझ्या घरी गेलेले नाही आहे. तर लवकरच मी गेले वगैरे तर व्हिडिओ करेन. तर लवकरच आपण जे माझं जुनं घर आहे, ज्या ठिकाणी मी 8-10 वर्ष झालं गेलेलं नाही, त्या ठिकाणाचं बांधकाम चालू आहे. त्याच्यासाठीच आपण फरशा आणायला गेलो होतो, त्याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे. तर त्या फरशा कशा, कुठे काय काय बसल्या, किचनचं काम, POPचं काम, बेसिंग वगैरे स्टाईलचं सगळंच काम चालू आहे तिथं. मी जाते येते पण मी व्हिडिओ वगैरे करत नाही, धावपळीत तेवढेच बघून काय असेल ते करायला सांगासांगी करून निघून येते. तर त्याच्यामुळं तो ते सगळं लावलेलं केलं आहे, ते 2-3 दिवसात होईल ते पूर्ण. ते मी गेले तर तुम्हाला दाखवेलच तिथला व्हिडिओ पूर्ण, जे काय झालं असेल तर काम तिथलं. आणि आता इथून पुढं आपलं ध्येय एकच, आपण आपले सणवार आपल्या पद्धतीने आपल्या घरात सगळे मस्तपैकी साजरे करायचे. आपले सासू सासरे लवकरच आता येत्या 8-15 दिवसात त्यांच्या त्यांच्या हक्काच्या नवीन घरी येणार आहेत. त्यांची जी काय असेल ते सेवा करायचं. ते आता मला लांब पडेल इथून खाली येणं जाणं, घर छोटंसं आहे गावातलं, त्याच्यामुळं मी जाणार आहे की राहायला हे अजून माहीत नाही, पण ते तर नक्कीच येतील, ते राहणार आहेत तिथं. त्यांची काळजी घेण्यासाठी मला जावं लागणारच आहे. मी जाऊन येऊन त्यांचं सगळं बघेन करेन आणि जे काय आहे ते तुमच्याशी शेअर करेनच माझ्या नवीन घराबद्दल वगैरे काय आहे ते. पण मैत्री अशी कोणाशी करणार नाही, गेटच्या बाहेर आपला कोणाशी एवढाही संबंध नसणार आहे. जे काय असेल ते आपण पण फिरायला जाऊ, वॉकिंगला जाणार आहे मी संध्याकाळी, सकाळी वॉकिंगला जाते मी, सायकल चालवायसाठी जाते.
किंवा व्यायाम करते सकाळचा जो काय तो 15-20 मिनिटाचा रेग्युलर आहे, आता वाढवायचा प्रयत्न करते. गरम पाणी पिते, आपल्या तब्येतीची काळजी घेणे. आज तर मी या मैत्री दिनाच्या दिवशी मी काय करणार आहे हे तर तुम्हाला सांगते. मैत्री कोणाशी करण्याच्या ऐवजी मी काय करणार आहे ते. कोणाशी मैत्री नाही आणि कोणाशी दुश्मनी नाही. तुम्ही सगळे तुमच्या घरी भले ठीक आणि मी माझ्या माझ्या घरी माझ्या संसारात सुखी. आपले सासू सासरे, आपली मुलं. तुमचा फ्रेंडशिप डेचा अनुभव काय आहे? तुमच्या फ्रेंड्स कशा आहेत का माझ्यासारखंच तुमचं पण आहे? तर तुम्ही लक्की आणि भाग्यवान असाल फ्रेंड्सच्या बाबतीत तर नक्की मला कमेंट करून सांगा. का तर मलाही खूप असं वाटतं असावी एखादी तरी प्रत्येकाला हक्काची मैत्रीण असावी, जे की जिला मनातलं सगळं सांगता यावं, जिनं आपल्याला सगळं सांगावं, पण अशा ह्याच्याने की आपण तिला सांगितल्याने तिने मरोपर्यंत ती गोष्ट कोणालाही सांगू नये, बोलू नये आणि मैत्री पण तशी निभवावी. सखी खरी एकदम पक्क्या ह्याच्यासारखी, जे बाकीच्या सगळ्या नात्यांना फिकी पाडणारी एवढी पक्की मैत्री जपणारी मैत्रीण असेल तरच मैत्री करा, अन्यथा काही अर्थ नाही त्याला. आपण एक सांगायचं, आपण एक वागायचं आणि त्या दुसऱ्याला चौथंच सांगत जाणार आणि एकाच्या बदली 10 बोलत जाणार. त्यापेक्षा असल्या मैत्रिणी नसलेल्या बऱ्या. बघायचं आमच्या कुत्र्याला फ्रेंडशिप बँड बांधून चाल, हे बरं, हे खूप छान. हा आमचा सगळ्यांचा सगळ्यात खूप मोठा फॅन आणि सगळ्यांचा फ्रेंड आहे तो. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी त्याला फ्रेंडशिप आणलं. बघा त्याला ते बांधून हॅपी फ्रेंडशिप डे करायला लागला आहे. आणि ती मैत्री खरी. हा त्याच्या खाल्लेल्या मिठाला आणि भाकरीला जागतो आणि तो सगळ्यात, ते म्हणतात ना, कुत्रं हे सगळ्यात इमानदार प्राणी आहे. एखाद्या मैत्रीपेक्षा मैत्रीला सुद्धा लाजेल असं ते एवढं त्याचं ते सगळं काम म्हणजे पार पाडतं. आपण कुठं गेले की भुंकणं, वाट बघत बसणं, जेवणार नाही, गावी गेलो तर आम्ही मध्ये तर आजारी पडणं, ह्याला म्हणतात मैत्री किंवा जीव लावणं. हा आमचा सगळ्यांचा सगळ्यात खरा फ्रेंड आहे. ह्याचा पहिलाच हा आपल्या घरी फ्रेंडशिप डे आहे. 7-8 महिने झाले ह्याला. लवकरच त्याचा पण वाढदिवस येईल, करूया आपण छान त्याचा बड्डे करणार आहे. चला तर आजचा ब्लॉग होता अशा पद्धतीने. सगळं फक्त तुम्हाला दाखवले दाखवले दाखवलेच आणि माझं मन मोकळं केलं तुमच्यापाशी. मी तरी कोणाला बोलणार, त्याच्यामुळे जे काय ते तुमच्यापाशी मन मोकळं करून घेतलं आहे. माझ्या मैत्रीबद्दलच्या जे काही विचार, भावना किंवा माझे अनुभव आहेत ते सगळे तुमच्याशी शेअर केलेत. इथून पुढे कानाला खडा, कोणी मैत्रीण नाही आणि कोणी दुश्मन नाही, कोणाशी मैत्री ठेवायची नाही. खूप मोठा अनुभव आलेला आहे. खूप मला पश्चाताप होतो या मैत्रीचा. सगळेच ते म्हणतात दुरून डोंगर साजरे. इथं उद्या सोमवार आहे. मी शाबू भिजायला घातलेला आहे. भांडी वगैरे सगळी लावून घेतली, घर पूर्ण क्लीन केले, शेंगदाणे भाजून घेतले तिथं. उद्या आपण मंदिरात रुद्राभिषेकासाठी जाणार आहोत. मंदिरात रुद्रपाठ असतो. रविवार असल्यामुळे पाण्याच्या बॉटल घासून ठेवल्यात पोरांच्या, आठवड्यातून एकदा घासल्या जातात.
हंडा वगैरे पियाचे पाण्याचा घासून ठेवला होता. उपवास असल्यामुळे उद्या पाणी स्वच्छ घासून भरून घेतलं होतं फिल्टरचं. आणि बाकी चालू होती तयारी, आवराआवर करत करत उद्या मंदिरात न्यायची बेल वगैरे साहित्य घासून घासून हात वेगळं करायचं चालू होतं. आपण आणि आपली स्वामी सेवा हे कधीच चुकणार नाही आपल्याला. आपण त्यातच खूप छान आनंदी, सुखी, समाधानी आणि स्वामीच आपले मित्र, मैत्रीण, आई बाप जे काय आहे ते सगळं आहेत. ह्यात असंच चॅनलला कंटिन्यू राहा आणि तुम्हाला पण मैत्रिणीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही एक माझी 2000 लोकांची जी फॅमिली आहे ही माझी खरी मैत्री आहे. यांना माझ्याबद्दल काहीतरी वाटत असल्यामुळे यांनी मला सबस्क्राईब केलं असेल, काहीतरी माझा विचार केला असेल, त्याच्यामुळे तुम्हा सगळ्यांना मैत्री दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या ह्या स्वामींच्या चॅनलवरती आता लवकरच तुम्हाला व्लॉग माझ्या आठवड्यातनं 1 ते 2 वेळा येतील, 2-3 2-3 दिवसाचे असेच मिळून जे काय असतील ते माझ्या मनातलं जे बोलायचं असेल, सांगायचं असेल, असे असेल त्यावेळेस मी असे ब्लॉग बनवून तुम्हाला सांगत जाईन, माझं मन मोकळं करत जाईन. आणि बाकी ह्या चॅनलवर स्वामींचे दिंडोरी प्रणित सेवा ज्या काय असतील त्या सांगितल्या जातील तुम्हाला लवकरच. चालू आपल्या गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने ते सेवा करण्याचं माझं काम. त्याच्यामुळे तो तुम्हाला इथून पुढे सगळे स्वामींचे ब्लॉग, माहिती, स्वामींचे जी काही केंद्रातर्फे असेल माझ्याकडनं द्यायची होईल ते देण्याचा प्रयत्न करत जाईल. चला तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. हे बघा, माझं साहित्य काढायचं चालूच आहे एक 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 वरून. चला भेटूया उद्याच्या मिनी ब्लॉगमध्ये. देवांना सगळ्यांना शुभरात्री म्हटलं आहे, आशीर्वाद घेतला आहे झोपण्याआधी देवांचा. स्वामींना सांगितलं झोपायला चालले आहे, निवांत झोपू दे, शांत झोप लागू देत. का तर मध्ये मला 4-5 दिवस भरपूर त्रास झाला, अजिबात झोप लागत नव्हती. त्याच्यामुळे आता मी खूप बिनधास्त आणि निवांत आहे. चला सगळ्यांना शुभरात्री आणि श्री स्वामी समर्थ. असे सगळेजण सपोर्ट करा, साथ द्या, पाठीशी राहा. तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद असाच कायम पाठीशी राहू देत. हे बघा, इथं बेल तोडून ठेवलेलं आहे, सकाळी कोणाला पाहिजे असतील ते घेऊन जातील. सोमवारचं तोडत नाही म्हणून मी आजच संध्याकाळी 4 वाजता तोडून ठेवला होता भरपूर. भांडी घासली नव्हती, अंधार पडतो बाहेर, इथं घासायला येत नाही. आता अर्धा एक तासभर भांड्यात हात घालण्यापेक्षा सकाळी पाणी हिटर लावल्यावर 5 मिनिटात घासून होतात. चला तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.